नमस्कार, मी श्यामल साबळे तुम्हा सर्वांचं आवाज माझावरती मनपूर्वक स्वागत करते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा तुमच्या आणि माझ्याही अगदी जवळचा विषय. बाबासाहेबांना विद्वान म्हटलं जातं. का म्हटलं जात असेल बरं विद्वान? कारण बाबासाहेबांनी बत्तीस पदव्या मिळवल्या, बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, त्यामुळं त्यांना विद्वान म्हटलं जातं. असं सरळ आणि सोपं उत्तर आपल्याला समाजातून मिळतं आणि ते अपेक्षितच आहे. बरं, विद्वान कुणाला म्हणतात आणि का म्हणतात? तो जो व्यक्ती हुशार आहे, चाणाक्ष बुद्धीचा आहे, ज्याची विचार करण्याची क्षमता इतरांपेक्षा वेगळी, अशा व्यक्तीला आपण थोडक्यात बुद्धिमान किंवा विद्वान म्हणतो. असाच बाबासाहेबांच्या आयुष्यातील एक विद्वानतेचा प्रसंग मी तुम्हा सर्वांसोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाबासाहेब जेव्हा लंडनवरून बॅरिस्टर बनून आले, ही बातमी जवळजवळ सर्वच लोकांना माहीत होती की एक अस्पृश्य जातीचा व्यक्ती लंडनवरून शिकून आलाय आणि ती कदाचित म्हणजे ती नक्कीच कुणाला पचण्यासारखी नव्हतीच. ही बातमी सर्वांना माहीत झाली. बाबासाहेब एकदा कोर्टामध्ये गेले. काळा कोट घालून बाबासाहेबांना त्या वेशात बघून सगळ्यांना राग आला. एक महार जातीचा व्यक्ती आमच्या बरोबरीनं काम करणार, छे छे, हे मुळीच पटण्यासारखं नव्हतं. बाबासाहेब आतमध्ये गेले. प्रत्येक वकील आपापलं काम करत होता. बाबासाहेब हे आपल्या टेबलजवळ गेले, एक फडकं घेतलं आणि आपला टेबल साफ करू लागले. तेवढ्यात एका वकिलांची नजर त्यांच्यावर पडली. त्यांना अगदी घृणास्पद नजरेनं बाबासाहेबांकडे पाहिलं आणि जोरात ओरडले, बाबासाहेब तुम्ही तर खूप हुशार आहात म्हणे, लंडनवरून शिकून आले आहात ना, मग आमच्यासोबत कशाला बसता, जा जा तुमची दुकान बाहेर मांडा. बाबासाहेबांना त्या व्यक्तीचा राग आला नाही किंवा वाईटही वाटलं नाही. बाबासाहेबांना ती युक्ती पटली. बाबासाहेबांनी आपला बोरिया बिस्तर, आपला टेबल उचलला आणि बाहेर जाऊन मांडला. आणि बाबासाहेबांची वकिली तेव्हापासून सुरळीत सुरू झाली. काही दिवस गेले. एक धनिष्ठ व्यापारी प्रत्येक वकिलाकडे जात आणि त्याच्या पाया पडत, माझ्या मुलाला वाचवा, माझ्या मुलाला वाचवा, माझा मुलगा निर्दोष आहे, माझा मुलगा निर्दोष आहे, माझ्या मुलाला वाचवा. प्रत्येक वकिलानं त्याच्याकडून हवे तसे पैसे काढले. एका व्यक्तीनं त्याला बाबासाहेबांचं नाव सुचवलं. तो म्हणाला की महार जातीचा व्यक्ती आहे, बघा तुम्ही त्याच्याशी सल्लामसलत करून बघा, तुम्हाला काही मार्ग मिळतोय का. असं म्हणतात तो व्यक्ती फार विद्वान आहे. बिचाऱ्या धनिष्ठ व्यापाऱ्याला मुलापुढे जात दिसली नाही. तो गेला आणि बाबासाहेबांच्या पाया पडला आणि जोरजोराने रडू लागला, बाबासाहेब माझ्या मुलाला वाचवा, बाबासाहेब माझ्या मुलाला वाचवा, माझा मुलगा निर्दोष आहे. बाबासाहेबांनी आपल्या पायावर पडलेल्या धनिष्ठ व्यापाऱ्याला उभा केलं, त्याला बसवलं, त्याला पाणी पाजलं आणि त्याला सर्व घटना विचारली. त्यानं बाबासाहेबांना सगळी घटना सांगितली. बाबासाहेब, माझा मुलगा निर्दोष आहे, त्याला दहा दिवसांना फाशी होणार आहे, तुम्ही कृपया करून माझी मदत करा. बाबासाहेब म्हणाले, हो तुमचं बरोबर आहे, पण माझ्यापेक्षाही कित्येक वरिष्ठ वकील आतमध्ये आहेत, तुम्ही त्यांच्याशी भेटून बघा, ते तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करतील. मुलगा तो धनिष्ठ व्यापारी आणखीन जोरजोरात रडू लागला. माझा मुलगा निर्दोष आहे, बाबासाहेब माझ्या मुलाला वाचवा, मी तर पुरुष आहे, मी कसा तरी जगेलो, पण त्याची आई त्याच्याशिवाय राहू शकणार नाही.
त्याची आई ही त्याच्याशिवाय राहू शकणार नाही, जगू शकणार नाही. आई शब्द उच्चारताच बाबासाहेबांच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्यांना भीमाईची आठवण झाली. भीमाईने बाबासाहेबांना सांगितलेली गोष्ट आठवली. भीमा, कधी एका निर्दोष व्यक्तीची मदत करायची गरज भासेल ना तर मागं सरू नकोस, होईल तेवढे प्रयत्न कर, पण निर्दोष व्यक्तीला निर्दोष साबित कर. बाबासाहेबांनी पटकन त्या व्यक्तीच्या हातातील फाईल घेतली आणि कागदपत्रे चाळायला सुरुवात केली. बाबासाहेब म्हणाले की हो, मी लढेल तुमच्या मुलासाठी. ज्या दिवशी तारीख असेल त्या दिवशी आपण भेटूया. बिचारा धनिष्ठ व्यापारी खुश झाला आणि घरी गेला. त्याला वाटलं आता माझा मुलगा नक्कीच निर्दोष साबित होणार. त्यानंतर काही दिवस ओलांडले आणि धनिष्ठ व्यापाऱ्याच्या मुलाची तारीख जवळ आली. तारीख आली, तारखेला सर्वजण हजर राहिले. त्यानंतर न्यायाधीशानं बाबासाहेबांना विचारलं, या आरोपीच्या पक्षात तुम्हाला काही बोलायचंय का? तुम्हाला तुमचं मत मांडायचंय का? बाबासाहेब म्हणाले, न्यायाधीश, तुम्ही तुमचा जो काही निर्णय असेल तो देऊ शकता. आणि काहीही बोलण्यास स्पष्ट नकार दिला. धनिष्ठ व्यापाऱ्याला बाबासाहेबांचा राग आला. शेवटी महार जातीच्या व्यक्तीनं त्याची जात दाखवलीच, मी कशालाच त्याच्याकडे गेलो असेल. स्वतःला कोसू लागला, मनातल्या मनात शिव्या देऊ लागला, पण नाईलाज तो काही करू शकत नव्हता. दोन व्यक्ती आली आणि धनिष्ठ व्यापाऱ्याच्या मुलाला फाशी देण्यासाठी घेऊन गेली. धनिष्ठ व्यापाऱ्याच्या मुलाला म्हणजेच त्या आरोपीच्या गळ्यात फाशी पडताच बाबासाहेब ओरडले, थांबा थांबा न्यायाधीश थांबा, तुम्ही या मुलाला फक्त आणि फक्त फाशीची शिक्षा दिली होती, तुम्ही त्याला सजाए मौत म्हणजेच मृत्यूदंडाची शिक्षा दिलेली नव्हती. आणि तेव्हापासनं मृत्यूदंडाचीच म्हणजे सजाए मौतची कलम लागू झाली. बाकी ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.